नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी जयवंत संभाजी गोरड तामसिदवाडीतून बोलत आहे. हे पहा, सेटिंगचे जरा व्हिडिओ टाकत आहे तुम्हाला. हे बघा, ही छोटीशीच फांदी आहे, त्याला फळं किती आहेत बघा, तुम्हाला मोजून दाखवतो. ही 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12.
जय श्री राम.
ह्या या फांदीतल्या अर्ध्याच भागात 12 फळं आहेत, 12. ते बी फळं आहे बघा, असे स्टॉपपैकी झालेले आहेत. भरपूर सेटिंग बागा झालेल्या आहेत. बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे बागा.